बघू शकता अजून रेडीच होता नाही. कशा कसा व्हायचा तुमचा? काय बाकी ना अजून रेडी व्हायचा. चार वाजल्यापासून वाट बघतो. तुमचं काहीच काम ना तिथं. मस्तपैकी इथं मांडून ठेवलेलं सगळ्याच्या, फक्त आम्ही इथून दागिने उचलले जे काय होतं ते ते एक सरप्राईज आहे. तर ब्लॉगमध्ये दाखवणार तिथं दाखवेल, म्हणजे आता नाही दाखवणार, घरी तिथं. बघू शकता सर्व सामान घेतलेलं आहे. हे दीदीने चॉकलेट घेतले, त्यातला एक चॉकलेट आपल्याला भेटणार आहे मग नंतर. तर काहीच बघू शकता रोमा नाश्ता करायला आले. किती दोन डिश संपवल्या.
ये फक्त ये लवकर.
Okay done. आता भरवा एकमेकाला. खा पूर्ण असा, खा पूर्ण संपला पाहिजे.
म्हणून यांनी आम्हाला हाकलला. मी बोललो पोरीला ठेवता तरी नको बोलला. हो,
सोनाल धमाल का तुमची धमाल वेगळी असेल ती. हॅलो गाईज, anil salvi या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता मस्तपैकी रेडी झालोय. आता चाललोय खर्डी गावामध्ये. कशासाठी तर तुम्हाला सांगतो. तर मेरे बाया का फेम सिंगर आशिष दादा म्हात्रे यांचा तिलक समारंभ आहे. कुठे कोणत्या गावात ते तुम्हाला ब्लॉगमध्ये अपडेट भेटेलच, पण ब्लॉग पुरा होईल का नाही त्याच्यावर डिपेंड आहे, तरच भेटेल. तर चाललोय तिलक सेरेमनीची रील शूट करायची आहे, तर त्याच्या निमित्तच चालू आहे. तर आता बघू तिकडे रेडी झाले की नाही. चारचा टाईम दिला होता, तो मी रेडी झालेलो, पुन्हा कपडे काढलं आणि मग नंतर बोलले फोन आला तर पाचचा टाईम आहे, तर जाऊ आता. किती वाजता निघतील माहीत नाही, पण त्यांची रेडी झाली असेल तर तिथं दाखवतो तुम्हाला रेडी वगैरे झाले की नाही, पूर्ण फॅमिली वगैरे कोण कोण येणार आहेत. तर चला डायरेक्ट तिथं जाऊनच भेटू. पोचलो मस्त आशिष दादांच्या घराजवळ. ती बघ ही माझी मैत्रीण रोमा, तिचा भाऊ म्हणजे आशिष दादा, माझा मित्र पण आहे खास आणि सिंगर, फेमस सिंगर आहे. तर चला जाऊ आता मस्तपैकी वरती. <laughs> मग शिवाय द्यायला लागली. तर जाऊ वरती आपण मस्तपैकी दाखवू आपण. बघू शकता अजून रेडीच होता नाही. कशा कसा व्हायचा तुमचा? काय बाकी ना अजून रेडी व्हायचा. चार वाजल्यापासून वाट बघतो. तुमचं काहीच काम ना तिथं.
आई देवा पपडच केला.
मस्तपैकी इथं मांडून ठेवलेलं सगळ्याच्या, फक्त आम्ही इथून दागिने उचलले जे काय होतं ते ते एक सरप्राईज आहे. तर ब्लॉगमध्ये दाखवणार तर तिथं दाखवेल, म्हणजे आता ना दाखवणार घरी तिथं. आणि यांना सांगितलं मी खाऊ नको तरी खाले, आणि म्हणजे पिला पियाला घेतलं ते. हा
आम्हाला भूक लागली तरी आम्ही पिला.
जेवले नाही का तुम्ही?
जेवली एवढं एवढं जेवली.
काय होतं जेवायला?
चिकन.
चिकन होता, मग तरी पण भूक लागले.
जरासं थंड कसं गरम गरम.
हा असं का? त्यांना हाकलली दोघांना सरळ सरळ. आता इथून परस्पर डायरेक्ट घरी जाणार आहेत.
थांब पहिला आमच्या दोघांचं काम आहे.
मस्तपैकी सर्वजण रेडी झालेले आहेत. ही रोमा माझी वर्ग मैत्रीण बारावी पर्यंत.
याला घे ना जरा तिकडे बाहेर ने.
ताई पिसाळली.
नुसता पप्पा बाप्पाचा कपडा
आई बाबा सुद्धा रेडी झाले, सगळी जण रेडी झाले. आतमध्ये गेल्या कशासाठी माहितीये का? काहीतरी स्पेशल गिफ्ट म्हणून चालेल. आणि हे नाचून आज धमाल करणार आहेत. आई बाबा सुद्धा रेडी झालेले आहे. आता मस्त शूट करू आपण, तोपर्यंत बाहेर येईल आशिष दादा तेव्हा दाखवतो तुम्हाला. आता मस्तपैकी सिद्धून सुद्धा ब्लॉग चालू केला आशिष दादाचा. पहिला आई बाबांचा फोटो घेतो, म्हणजे आजी आजोबांचा. बघ आलेला मस्तपैकी पेढा वगैरे घेऊन सर्वजण रेडी झाले. काहीतरी चालू <laughs> काय ना चालू, गामठा निघला ना लवकर तयारी होऊन. हाय कशी आहे? बघू शकता सर्व सामान घेतलेलं आहे. हे दीदीने चॉकलेट घेतले, त्यातला एक चॉकलेट आपल्याला भेटणार आहे मग नंतर. बघा, असे दादा सुद्धा रेडी होऊन आलेलं मस्तपैकी शूट करून झालेलं आहे. फायनली खाली उतरलो आणि आता इथं चाललोय फोटोशूट ताईंना भाऊजींचा. तर बघू शकता <laughs> लेट झाले ते, तर घाई गडबड चालू आहे आता. काय रोमा काय बोलशील आज? आज आज वहिनी
वहिनी फायनली
फायनली येणार आहे लवकरच घरी, साखरपुडा पण लवकरच आहे. मस्तपैकी पोचलो लोकेशनवर, बायपास ढाबा कौसा येते, कौसा गावामध्ये, आणि समोरच घर आहे. बघू शकता आता दादा वगैरे उतरले मस्तपैकी. आता हीच एंट्री घ्यायची आपल्याला, तर पटापट घेतो एंट्री. मगाशी जेवढा काही शूट झाला तो फक्त नॉर्मल शूट झालेला आहे. आता फक्त जे काही आतमध्ये घरामध्ये होईल ते तुम्हाला दाखवेनच. सिद्धू सुद्धा ब्लॉग बनवतोय दादाच्या यूट्यूब चॅनलचा, तर बघूया कसा होतं आजचा तिलक समारंभ. ताईचा असता
ताई सगळीच लेट केले.
हा, यांनीच लेट केले, मेकअप मुळे लेट झालेला, दुसरा काहीच ना.
मेकअप बिकअप काही नाही हा.
<laughs> तर मी पोचलो घरामध्ये, आता वहिनी रेडी होतो ते दाखवतो तुम्हाला.
आमचं
चला मग यांच्या घरची मंडळी आहे सर्वजण, आणि आपली मंडळी बसले बाहेर. हे बघा, आणि असं स्टेज बनवलं मस्तपैकी दोघांसाठी खास आजचा दिवस.
तर काहीच बघू शकता रोमा नाश्ता करायला आले.
दोन डिश दोन संपवले.
किती? दोन डिश संपवल्या, दोन डिश संपवल्या. तुझ्या पोटात एवढी जागा आहे, तू खाशील पण दोन डिश.
बरोबर बरोबर बरोबर.
हा बघू शकता ओटी तयार करते, सगळा तयारी चालू आहे आता.
तुझ्या चॅनलचं नाव काय?
अजून अजून थोडा वेळ लागेल, तयारी चालू आहे सगळी. आता आशिष दादांची बायको म्हणजे तुमची वहिनी रेडी झालेली आहे. समोर दाखवता आता मी चेहरा तुम्हाला. तिने नक्की कमेंट करून सांगा कसे वाटतं. <laughs> काहीच बघू शकता फायनली सगळे गिफ्ट देऊन झालेले आहे. मस्त आता पेढा भरू, पण तो तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल ना.
ये फक्त ये लवकर.
आता भरू एकमेकाला. खा पूर्ण असा, खा पूर्ण संपला पाहिजे. <laughs> तर काहीच बघू शकता किती मंडळी आलेली आहे. मस्तपैकी सर्व काही झालेलं आहे, आरती वगैरे करून झालंय, पण ते शूट मला काही करायला भेटलं ना. इथं पेढं घेतलं ताईने वाटाला. बघू शकता मामा गेलेला आहे.
घे हिच्या खाताना पहिलं काय
हे बघ, हे बघ.
मी खाणार आता मी जरा हातान पकडून गेली.
घरा नाही वाटलं असतं. किती खाशील ते पण सांग मला.
मी माझ्या नवऱ्याला मी नवऱ्याला देईल माझ्या.
ओळख करून देतो ओळख. <laughs>
हो या बाबाला बोलव पहिला.
ते घेतलं मस्तपैकी पेढ वाटायला.
डायबिटीज झाले आमच्या आईला कमी भरवा.
सिद्धू सुद्धा ब्लॉग बनवत इथं.
परी गेले चान्स मारायला. ही मुलीकडची फॅमिली, भाऊ, आई वडील. दीदीनी पण दीदी गाणी बोलायला लागली.
आपल्याला घ्यायची दीदीला.
फायनली झालेला आहे मस्त तिलक समारंभ शूट. काय बोलतो रोमा, काय बोलतोय? फायनली वहिनी येईल घरी ना, थोड्याच दिवसामध्ये साखरपुडा आहे. काय बोलशील, काय बोलशील?
सर्वांनी या, जेवून जा. बस चला,
<laughs> बघू शकता आता पेढे वाटायला चालत मस्त पैकी. इकडे आईचं बसले, आईला कंटाळा आला का आई?
कंटाळा आला रे.
आता जेवून घ्या आई मग. <laughs> मस्त पैकी आता पेढ देताना चाल, पेढे द्यायला चालले सगळी जण. काय बोलतो सिद्धू, आज कसा दादा, आज तुला कसं वाटतं? आज तुझ्यासाठी आनंदाचा क्षण आहे.
जाम चांगला वाटतं मला.
<laughs> आता लगेच साखरपुडा आहे, त्याच्या त्या निमित्त काय बोलशील?
काय नाही, लगेच साखरपुडा, लगेच लग्न झाले. आम्ही आमची फॅमिली सर्व एकदम खुश आहे माझं लग्न जमले म्हणून.
धन्यवाद दादा.
थांबलेलो आम्ही अर्धा तास थांबायलाच पाहिजे इथं. आता मामासला राग आला तर
फायनली सर्व मंडळी आता जेवायला बसले, बघू शकता. या साईडला लेडीजला बसवलं आम्ही आणि या साईडला आम्ही जेंट्स लोक बसणार आहोत. म्हणजे बसलेत बाबा वगैरे, भाऊजी वगैरे बसलेले आहेत.
चांगलं एक शर्ट गिफ्ट केले भावानी. फायनली आता आम्ही चाललोय जेवायला आणि दीदीचं मस्त केलतात पाळण्यावर. चला जेवायला चला. जेवत नाही? हे बघ जागा किती झाले. असं आहे का? चला बघू शकता इकडे रोमा सुद्धा जेवते. ते बघा हे किती घालत खरं सांगा, खरं सांग आता, तो तोंडावर हात नको देऊ, खरं सांग.
रोमाताईने काम फिट केलेलं इकडे.
बघा
हे नको टाकू रे.
अरे कसं होता घास हो. खा खा, जेव जेव, आरामात जेव. आता कसे हात पुसत, जाम जेवले पोट भरून. हा भरला का पोट? बस एक बोटी दिले फक्त. आता सुरुवात झाली वाढायची ना रोमा. आता शकता आई वगैरे आम्ही सर्वजण एकत्र जेवायला बसलो. इथं सिद्धू बसलाय पहिला. आता इथं ग्रीन चिकन आहे आणि I think mutton आहे वाटतं फक्त. तर पटापट जेवण करून घेऊ आणि मग नंतर भेटतो तुम्हाला. होतं आता जास्त. फायनली आता दादाला ना वहिनीला जेवायला घेतलेलं आहे. तर रोमा काय बोल,
नंदशीना नंदशीना थांबवायला सांगलेलं त्यावेळी आम्ही बी जेवल्या.
असं आहे
मी बोलली मी थांबते, नको नको.
बघू शकता फायनली जेवायला बसल्यात. त्यांच्या जोडीला भाऊ बहीण जेवले, दुसऱ्या कोणाला जेवायला ठेवला ना. सर्वजण जेवून आलेत बघू शकता. जेव्हा आता आरामात कोणाला लक्ष देऊ नका. हे बघा दादा, जेव्हा आरामात कोणत्यावर लक्ष देऊ नका, पोट भरून जेव्हा उपाशी राहू नका.
म्हणून यांनी आम्हाला हाकलला. मी बोललो पोरीला ठेवता तरी नको बोलला.
भाऊजीला भेजू, भाऊजीला भेजू.
तिला भेट
<laughs> रोमानी जेवायला पाहिजे होता आता. <laughs> रो
मान ठेव रोमा.
जास्त नको, दोन घास का, दोन घास. <laughs> बघू शकता आता पब्लिक निघाली घरी जायला सर्वजण. बाय बाय, चला मंडळी बाय बाय. <laughs> फायनली आता निघालो घरी जायला. आता डायरेक्टली मी इकडून परस्पर जाणार आहे आणि सिद्धू वगैरे दादासा ते त्यांच्या गावात जाणार आहेत. तर चला निघाली सर्वच मंडळी. तुनच घरा जा परत काही ना, मी टाकीन बिंदास. बरोबर ना ताई, टाकू का ना? टा टाक बोलली बहिणीच बोलली टाक म्हणजे टाकेन.
आलोय.
आमचा नाही फोटो काढा.
मजा आली साखरपुडा.
साखरपुडा नव्हता आज, साखरपुडा नव्हता आज. कसं वाटतं आज भाऊजी?
मस्त. आता सोळाला धमाल.
सोनाला धमाल का?
धमाल.
तुमची धमाल वेगळी असेल ती, बरोबर ना ताई? कसं वाटतं? फायनली पोचलो घरी मस्तपैकी आणि मस्त असा टिळक समारंभ झालेला आहे. जेवण वगैरे करून आ- सर्वांचं झालं आणि मग निघालो तिथून. चला, आजचा जर तुम्हाला टिळक समारंभाचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.